धुळे जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या बाबळपाटा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती बुधवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली बाबळे ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी लोकनिवृत्त सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांनी शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन करण्यात आले पुरोग्रामी विचारवंत प्राचार्य बी एच पवार यांनी शिवरायांच्या विचारावर व्याख्यान झाले या कार्यक्रमाला बाबळे गावासह पंचक्रोशीतील गावकरी उपस्थित होते बाबळे गावात झालेल्या बोगस मतदानाच्या विरोधात या प्रसंगी सह्यांची मोहीम देखील राब राबविण्यात आली प्रशासनाने त्वरित योग्य ती कारवाई केली नाही तर एक मार्चला धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आत्मदहन करण्याचा इशारा या प्रसंगी ज्ञानेश्वर पाटील यांनी प्रसार माध्यमांसमोर दिला या प्रसंगी उपसरपंच भरत पाटील सारवे गावाचे सरपंच शरद पाटील डोंगरगावचे सरपंच प्रकाश पाटील पिंपरखेडाचे सरपंच राजेंद्र देवरे ग्रामपंचायत सदस्य हिरकनबाई भिल कलमाडीचे सरपंच सोनू मालचे ग्रामपंचायत सदस्य रामदास भिल माजी ग्रामपंचायत सदस्य सायबू मोरे राम मंदिराचे सेवेकरी रमेश गिरी माजी सैनिक ईश्वर कोळी माजी सरपंच चंद्रकांत बिंदास राव माझी सरपंच बिका पवार माजी पोलीस पाटील विलास पाटील वाघाडीचे पोलीस पाटील सुधाम महाजन बाबळे येथील महिला चमेली पाटील बुराबाई भील सविता पाटील धनश्री पाटील आशाबाई पाटील समाधान पाटील साहेबराव मोरे रतन मालचे माधू मालचे राजू मोरे वाघाडे खुर्द येथील मंगलबाई कोळी रुक्मा मोरे बागाबाई बागुल अमृत सोनवणे अनिल पवार संभाजी सोनवणे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते बोगस मतदानाचं प्रकरण नेमकं आहे तरी काय भाबळे येथील आधी ब्रा आधी बाग क्रमांक दोनशे मधील मतदार यादीत बोगस मतदार समाविष्ट करण्याचा गैरप्रकार सुरू आहे काही मतदार हे कायमचे बाबळे गावाचे रहिवासी नसून त्यांचे बनावट आधार कार्ड तयार करण्यात आले आहे मतदार नोंदणीला रहिवासी लागणारा जो काही पुरावा लागतो तो बनावट तयार करून त्याची नावे समाविष्ट करण्या करून घेण्याचे काम या ठिकाणी सरासपणे सुरू आहे तसेच आधी भाग क्रमांक दोनशे सत्तावन्नमध्ये सव्वीस ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी एकूण मतदारसंख्या दोनशे नऊ होती तीच संख्या तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नऊशे पंच्याण्णव झाली तसेच आज रोजी ओ यांना एकूण मतदारसंख्या विचारली असता त्यांच्याकडून माहिती मिळाली की एकूण मतदारसंख्या एक हजार चारशे पंचवीस इतकी दिसून येत आहे अशी प्रतिक्रिया या प्रसंगी ज्ञानेश्वर पाटील यांनी प्रसारमाध्यमांसमोर दिली आमच्या या शिवजयंती उत्सवानिमित्त आमच्या गावामध्ये जो काही बोगस मतदान आमच्या गावात समाविष्ट करण्यात आलेलं आहे एक विशिष्ट व्यक्तीने आमच्या या गावामध्ये त्याच्या बाजूने बोगस मतदान व्हावं म्हणून त्याने बाहेर गावाचे बोगस मतदार असतील किंवा गावातील वयाच्या अठरा वर्षापेक्षा कमी लोकं असतील किंवा विवाहित मुले असतील अशा त्यांच्या बाजूच्या मतदान होण्यासाठी या लोकांनी आधार इडिटिंग करून बोगस मतदान ऑनलाईन त्यांनी समाविष्ट त्या ठिकाणी करून घेतलेलं होतं ही गोष्ट आमची साधारण एक वर्षापासून लक्षात येत होती की आपल्या गावामध्ये बोगस मतदान समाविष्ट होत आहे आम्ही वेळोवेळी प्रशासनाला या ठिकाणी तक्रारी दिलेल्या आहेत प्रत्येक वर्षापासून आम्ही वेळोवेळी तक्रारी प्रशासनाला दिलेल्या आहेत तरी प्रशासन त्या गोष्टीची दखल घेत नाही म्हणून आम्ही प्रशासनाला सिद्ध करण्यासाठी आम्ही स्वतः त्या ठिकाणी माझं देखील मी त्या ठिकाणी बोगस मतदान समाविष्ट क केलेलं आहे हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी पटवून सांगितलं की साहेब बोगस मतदान हे समाविष्ट करता येतं आदरणीय खेडकर साहेबांनी मला वेळ दिला आणि मी त्यांना सांगितलं की साहेब या ठिकाणी आमच्या गावामध्ये हे बोगस मतदान समाविष्ट करता येतं मी स्वतः करून केलेलं आहे हे सुद्धा त्यांना दाखवलं आणि ते का केलेलं आहे हे सुद्धा त्यांना सांगितलं की वर्षभरापासून आम्ही बोगस मतदान या ठिकाणी समाविष्ट होत होतं तुम्हाला वेळोवेळी तक्रारी दिल्या म्हणून आज रोजी समोर समोरचे जे व्यक्ती विशिष्ट व्यक्ती आहे त्याने साधारण साडेचारशे ते पाचशे बोगस मतदान वाघाडी खुर्द व बाबडे गावामध्ये दोघं गावांमध्ये एकूण साडेचारशे ते पाचशे मतदान समाविष्ट करून घेतलेलं आहे म्हणून मला साधारण पाच पन्नास मतदान मी स्वतः देखील समाविष्ट करून दाखवलं त्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांना ती गोष्ट पटली आणि त्यांनी त्याच्यानंतर आदेशाचे पत्र काढलं परंतु तरी शिंदगडा तहसीलदार या गोष्टीची अजून कुठलीही दखल घेत नाही आहे ही गोष्ट फार निंदनीय कारण कु कोणाचा दबाव आहे आणि या ठिकाणी कोणती आका आहे नेमकं मोठी आका आहे का लहान आका आहे हे सुद्धा आम्हाला समजत नाही आहे जसं आपल्या बीड जिल्ह्याचं प्रकरण आहे त्या ठिकाणी जसं एखादी विशिष्ट आका चुकीचे कामं करते तसं आमच्या गावात मी आज नाव नाही बोलत आमच्या गावात देखील एक विशिष्ट आका आए। आहे आणि त्यांचं देखील हेच काम आहे त्यांचे सर्वच बोगस धंदे या ठिकाणी आहेत तसंच आज गावावर त्यांना सत्ता मिळवण्यासाठी बोगस मतदान देखील आहे म्हणून ते समाविष्ट करून घेत आहे हे आमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे म्हणून आज रोजी शिवजन्म निमित्त आम्ही समस्त गावकऱ्यांनी एक ठरवून घेतलं की आज जिल्हाधिकारी साहेब यांना आपल्या स्वाक्षरीने एक निवेदन सादर करायचं आहे उद्या आणि जर का हे मतदान भविष्यात बोगस मतदान नाही कमी झालं तर आम्ही पुढील होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत ते या ठिकाणी होऊ देणार नाहीत आणि जर गावात बोगस मतदान करण्यासाठी बाहेरगावाचे लोक आले त्यावेळेस जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याला सर्वस्वी सिंध तहसीलदार हे जबाबदार राहतील माझा राग तहसीलदारांवर इतक्यासाठी आहे मी वेळोवेळी तहसीलदारांना विचारायचो तहसीलदार साहेब हे बोगस मतदान मी एवढ्या तक्रारी करून थांबत का नाही त्यांचं असं म्हणणं होतं आमच्या हातात नाही आहे माननीय जिल्हाधिकारी खेळकर साहेब उपजिल्हाधिकारी खेळकर साहेब आहेत त्यांच्या हातात आहे सगळं लॉगिनचं असं त्यांचं म्हणणं असायचं आणि आम्ही ज्या वेळेस जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो उपजिल्हाधिकारी साहेबांना त्यांचं म्हणणं असं होतं की हे आमचं लॉग इनला नसतं बी एल ओ लॉग इन असतं तहसीलदारांचं लॉग इन असतं तेव्हा आम्ही अप्रूव्ह करतो म्हणजे अधिकाऱ्यांनी नुसतं टोलवी केली माझ्या माझ्यासोबत म्हणजे कुठली लोकशाही आहे हे शासन करतं का आहे एक विशिष्ट व्यक्तीच्या आदेशावर आहे का हा माझा सवाल आहे आणि मी प्रत्येक वेळेस वैयक्तिक आत्म आत्मधनाचा इशारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करेल असा इशारा देऊन देखील जर का समोरचे अधिकारी या गोष्टीचं गांभीर्य घेत नसतील तर मी आज तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो जर का या फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत माननीय जिल्हाधिकारी माननीय तहसीलदार यांनी जर का हे बोगस मतदान कमी केलं नाही तर मी समस्त ग्रामस्थांच्या मा माध्यमातून एक मार्च ते एक मार्च रोजी संपूर्ण ग्रामस्थ आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊ आणि मी स्वतः त्या ठिकाणी आत्मदहन करेन हे तुमच्या माध्यमातून माझं जिल्हाधिकारी यांना सांगणं आहे किंवा निवेदन आहे